Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण इयत्ता नववीची मराठीची चाचणी क्रमांक एक ही घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर आपला प्रश्न पहिला आहे, त्यामध्ये आपल्याला एक उतारा दिला आहे आणि या उतार्यावरील आपल्याला आधारित प्रश्न दिलेले आहेत. तर त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सॉल्व करायचे आहेत किंवा कर कंप्लीट करायचे आहे. तर चला मी या प्रश्नांची उत्तरे इथे लिहून ठेवते.
तूच काहीतरी म्हणले असं. तो हसत होता तिकडून, तो ऐकत होता आम्ही.
तर बघा, देशातील पहिल्या मर्चंट पहिल्या महिला मर्चंट नेव्ही कॅप्टन कोण आहेत? तर तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला जो उतारा दिलेला आहे त्या उतार्यावर आधारित त्यांनी विचारलेला आहे. राधिका या केरळच्या कोद कोदुनगरल कोदुनगलर भागात लहानच्या मोठ्या झाल्या. धाडसाने काहीतरी करून दाखवण्याची हिंमत हे त्यांचे गुणविशेष होतं. मोकळ्या वेळेत त्यांचं नेहमी सागरी किनारी भटकन फिरणं असायचं. त्यामुळे उसळणाऱ्या नखरेल लाटांना पाहून त्यांच्या सोबतीने अनंत अशा सफरीला जावं असं त्यांच्या मनाला वाटायचं. या लाटांना पाहूनच त्यांनी नौसेत जायचं निश्चित केलं. सुरुवातीला त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या या निर्धाराला विरोध केला. त्यांना वाटलं की ही जोखीमीची नोकरी आहे, आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना कसा करेल.
हॅलो स्टुडंट्स, आज आपण घेणार आहोत चाचणी क्रमांक तीन. इयत्ता आठवीची चाचणी क्रमांक तीन आज आपण घेणार आहोत.
परंतु उत्तुंग इच्छा अशी शक्ती असलेल्या राधिकाने त्यांना राजा यासाठी राजी केलं.
सगळ्यात पहिल्यांदा सर्व चाचण्यांचे सोल्युशन तुम्हाला फक्त आणि फक्त Maharashtra Media चॅनल या चॅनलवर मिळेल.
पदवी मिळाल्यानंतर त्यांनी ऑल इन इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी प्रवेश घेतला.
तेव्हा सगळ्यात आधी सोल्युशन मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.
त्यांच्या घरापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या कोचीमध्ये कॉलेज होतं.
ओके, चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या चाचणी क्रमांक तीनला.
प्रदीक्ष प्रशिक्षणादरम्यान राधिका यांनी समुद्री जहाजातल्या संवाद प्रणालीची माहिती झाली. जहाजात काम करायला त्या फारच उत्सुक होत्या. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये प्रशिक्षक रेडिओ ऑफिसरची नोकरी मिळाली आणि त्यांचे समुद्री जहाजात काम करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. या नियमानुसार समुद्री क्षेत्रात निर्धारित वेळेत काम केल्यानंतर दोन हजार दहा साली त्यांनी मस मास्टर सर्टिफिकेटसाठी अर्ज केला. या दरम्यान त्यांना बराच काळ घरापासून लांब राहावं लागलं, पण रोमां रोमांचकारी प्रवासामुळे त्या खुश होत्या. शेवटी त्यांचं हे आवडीचं काम होतं शेवटी शेवटी त्यांचं हे आवडीचं काम होतं ना. आता त्यांचं लक्ष होतं समुद्री जहाजाची कमान सांभाळायची. त्यांचं हे स्वप्न दोन हजार बारा साली पूर्ण झालं. राधिका देशातल्या पहिल्या महिला मर्चंट नेव्ही कॅप्टन बनल्या. तर बघा, आपला प्रश्न होता की देशातील पहिल्या महिला मर्चंट नेव्ही कॅप्टन कोण होता? तर ह्या राधिका मेनन होत्या. राधिका मेनन यांच्या नौ नौसेनेत जाण्याच्या निर्णयाला कोण विरोध विरोध करणारे कोण होते? तर आपण बघितलं, त्यांचे आईवडील होते. बघा इथे आहे आईवडील, तर त्याचं उत्तर आपल्याला इथे भेटलं आहे. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर आपला प्रश्न दुसरा आहे अ, ओघ तक्ता तयार करा. तर आपल्याला इथे ओघ तक्ता ओघ तक्ता तयार करायचा आहे.
ऑल इन इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी. त्याच्यानंतर काय केलं त्यांनी, नंतर जहाजात, त्याच्यानंतर काय केलेले ते आपल्याला लिहायचं आहे. त्याच्यानंतर जहाजात काम करायला उत्सुक होत्या, नंतर त्याच्यानंतर काय केले ते आपल्याला लिहायचं आहे आणि नंतर समुद्री जहाजात काम करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. तर म्हणजे आपल्याला ओघ तक्ता म्हणजे काय की आपल्याला तो जो तक्ता आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर त्यांनी आपल्याला इथे दिली जागा इथे मध्ये लिहायला, तिथे आपल्याला लिहायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे, तर चला आपण लिहून घेऊया इथे. तर बघा आपण अशा प्रकारे आपण आपला ओघ तक्ता पूर्ण केलेला आहे.
तर आता आपण काय बघूया, संवाद बघूया. हा, नदी म्हणते, नमस्कार झाडराव, काय म्हणतोय उन्हाळा?
तर बघा ऑल इन इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांना प्रशिक्षणादरम्यान
नदी काय करते? झाडाला प्रश्न विचारते. याच्यावरती झाड काय उत्तर?
समुद्री जहाजातल्या संवाद प्रणालीची माहिती भेटली.
हॉर्न
त्यानंतर जहाजात काम करायला उत्सुक होत्या. त्यानंतर त्यांना शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये प्रशिक्षक रेडिओ ऑफिसरची नोकरी भेटली आणि नंतर समुद्री जहाजात काम करण्याचे स्वप्न पूर्ण झाले.
सॉरी, आपण संवाद पुन्हा चालू करूया. नदी म्हणते, नमस्कार झाडराव, काय म्हणतोय उन्हाळा?
तर अशा प्रकारे तुम्ही ओघ तक्ता पूर्ण करायचा होता आपल्याला, तर आपण केला आहे.
झाड काय बोलतं, नमस्कार नदीताई, बघा ना या उन्हात जीव नकोसा झालाय. नदी म्हणते, अहो झाडराव, एवढं काय झालं?
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न प्रश्न तिसरा दुस पहिला मधला आ आहे, चौकट पूर्ण करा.
उन्हाळा का नवीन आहे का आपल्याला? उन्हाळा आपला नवीन आहे का?
तर बघा राधिका मेनन यांचे स्वप्न, तर आपल्याला चौकट पूर्ण करायचे आहे आणि मर्चंट नेव्हीच्या ज्या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली ते जहाज.
झाड म्हणतं, तसे नव्हे नदीताई, माझ्याकडे जरा नीट बघ, काय दैना झाली आहे. नदी म्हणते, मी तरी कुठे आनंदी आहे, माझा प्रवाह बघ कसा रोडवला आहे.
तर आपल्याला आता आपल्या आपल्याला जो उतारा दिला आहे त्या उतार्यामधून आपल्याला प्रश्नाचे उत्तरे शोधायचे आहे. तर बघा राधिका मेनन यांचे स्वप्न काय होते, तर आपल्याला ते तिथे लिहायचे, तर ते मी तिथे लिहिते, तर तुम्ही पण तुमच्या वहीमध्ये लिहून काढा.
कुठे, म्हणून तर मी सुकत चाललो आहे ना, पानं गळून पडतात.
तर बघा आपण इथे लिहिलं आहे राधिका मेनन यांचे स्वप्न काय होते, समुद्र जहाजात काम करणे.
नदी म्हणते, माझं पाणी अडतच चाललं आहे, शिवाय माणसं माझं पाणी वाटेल तसं वापरतात, त्यांना कसं सांगू?
आणि दोन, मर्चंट नेव्हीच्या ज्या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली ते जहाज काय होते, संपूर्ण स्वराज. तर अशा प्रकारे आपण चौकटी पूर्ण केलेल्या आहेत.
याच्यावरती झाड काय प्रतिउत्तर देते?
तर प्रश्न आता पुढचा प्रश्न आहे आपला स्वमत.
तर झाड म्हणतंय, हे खरंय अरे बाई, हे खरं आहे ग बटरफ्लाय बाई, माणूस फार स्वार्थी आहे.
स्वमत तर बघा धाडसी कॅप्टन राधिका मेनन या पाठाच्या आधारे तुम्हाला समजलेले राधिका मेनन यांचे गुणविशेष सांगा.
माझ्या भावंडांची बघ कशी दशा केली आहे, केवढी हत्या चालू आहे.
तर आपल्याला त्यांनी काय विचारलंय की तुम्हाला राधिका मीन्स धाडसी कॅप्टन राधिका मेनन हा जो पाठ होता या पाठाच्या आधारे समजलेले त्यांचे गुणविशेष सांगा, म्हणजे आपल्याला त्यांचे गुण सांगायचे आहेत तिथे.
नदी म्हणते, हो बाबा, तुझं म्हणणे अगदी बरोबर आहे, तू चिंता करू नकोस, पाऊस तोंडावर आला आहे, मग पाणीच पाणी.
तर त्याला आपण लिहून घेऊया. तर तुम्ही बघू शकता राधिका म्हणजे आता त्यांनी काय विचारलं, धाडसी कॅप्टन राधिका मेनन या पाठाच्या आधारे तुम्हाला समजलेले त्यांचे गुणविशेष सांगा.
क्या हुआ? हा ना, काय ग बोल.
तर बघा मी इथे लिहिले आहे गुणविशेष.
हा हा, घरीच करतो.
राधिका या स्वभावाने महत्त्वाकांक्षी होत्या.
भेटला का
राधिका यांच्यात जिद्द होती, कोणत्याही संकटाला तोंड देण्याची हिंमत होती. त्यांनी धाडस आणि हिंमत या गुणांच्या बळावर समुद्रातील अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली.
हा का, घरी गेला का अजून?
अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. आणि हा प्रश्न आपल्याला तीन गुणांसाठी विचारलेला आहे, तर त्यांना अपेक्षित तीन गुणांना शोभेल असं आपण उत्तर लिहायचं आहे. तर ठीक आहे, तुम्ही हे वहीमध्ये लिहिलेलं असेल असं गृहीत धरून आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न, आहे आपला कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर आपल्याला एक कविता दिलेली आहे आणि तिच्या आधारे आपल्याला काय दिलंय, काही प्रश्न दिलेले आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. तर बघा भरपूर सारे प्रश्न दिलेले आहेत, आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरे कवितेच्या आधारे लिहायची आहे. तर आपण अगोदर सर्वात प्रथम आपण कविता वाचून घेऊया.
हे आपली भाषेतील दोन शब्द.
माझी भाषा माझी आई, म्हणजे आपल्या भाषेवर कविता आहे ही, आपल्याला यावरून दिसून येते. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. तिच्या एक तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तत्पर लोहापरी कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊन या नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ.
भाषेतील एक प्राणी.
माझ्या भा मराठी भाषेची कार्य वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. तर बघा अशा प्रकारे आपण इथे कविता वाचलेली आहे. तर प्रश्न पहिला आहे, यावर आधारित आपल्याला की कृती पूर्ण करा. आकृती पूर्ण करायची आपल्याला मराठी भाषेची वैशिष्ट्ये, मग त्या आपल्याला इथे आकृती पूर्ण करायची. आता मराठी भाषेची वैशिष्ट्ये आपल्याला ह्या कवितेवरूनच घ्यायचे आहे. तर बघा काय वाटतं मराठी भाषेचे वैशिष्ट्य काय काय आहे याच्यामध्ये, काय वाटतं तुम्हाला? तर बघा बघ इथे वाचला आपण तर इथे तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तत्पहार तप्त लोहापरी कधी चांदणे शीतल. म्हणजे कशाची उपमा दिलेली आहे? तर आपल्याला इथे द दिसतंय की कांचनांचे मोल, रत्न कांचनाच्या मोलापरी, म्हणजे आपल्याला इथे म्हणजे असं दिसतंय की रत्न कांचनाचे मोल ही उपमा दिलेली आहे.
दोन शब्द आपण बघूया. आमच्या इथे आमच्या भागामध्ये म्हणजे भाकरीला भाकर जी असते आपली बाजरीची, ज्वारीची, तिला काय म्हटलं जातं?
कधी तत्प लोहापरी म्हणजे तप्त लोहापरी पण तिला उपमा दिलेली आहे, तर कधी चांदणे शीतल अशी पण उपमा दिलेली आहे.
भाकरी म्हटलं जातं.
मग आपण आपल्या उत्तरात ते आपला जो आकृती आपली आकृती आहे ती आपण पूर्ण करूया.
आणि भाजीला काय म्हटलं जातं? कालवण म्हटलं जातं. चालेल? तुम्ही तुमच्या भाषेतले दोन शब्द लिहून आम्ही तुमच्या डाऊटचे आन्सर टाकणार लवकरच.
आपण इथे लिहूया आता. तर तुम्ही बघू शकता मी इथे उत्तर लिहिलं आहे उष्ण लोखंडासारखे आणि शीतल चांदण्यासारखे.
Thank you students.
आपल्याला दोनच बॉक्स दिलेले आहेत त्यामुळे आपण इथे तेवढेच पूर्ण केले आहेत. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
Hello students, आज आपण घेणार आहोत चाचणी क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक दोन, खालील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा.
इयत्ता आठवीची चाचणी क्रमांक तीन आज आपण घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सर्व चाचण्यांचे सोल्युशन तुम्हाला फक्त आणि फक्त Maharashtra Media चॅनल या चॅनलवर मिळेल.
दोन गुणासाठी विचारलेला आहे आपल्याला हे. तर बघा, माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी.
तेव्हा सगळ्यात आधी सोल्युशन मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर तुम्ही बघू शकता आपल्याला खाली क काव्यपंक्ती दिलेली आहे आणि या काव्यपंक्तीचा आपल्या आपल्या आपल्याला आपल्या शब्दात लिहायला लावलेला आहे. गुण दोनसाठी विचारलेला आहे. मग मी इथे लिहून काढलेलं आहे की माझ्या मराठी भाषेची थोरवी खूप मोठी आहे, दूरच्या देशांपर्यंत माझ्या मराठीचं कौतुक ऐकू येतं, सगळेजण माझ्या मराठी भाषेचे कौतुक करतात. अशा प्रकारे आपण ह्या वा काव्यपंक्तीचा अर्थ आपल्या शब्दात लिहिलेला आहे. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर पुढचा प्रश्न आहे सूचनेनुसार कृती करा. तर बघा, पुढील ओळीतील उपमेय व उपमान ओळखून अलंकाराचे नाव लिहा. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. तर बघा आपल्याला ही ओळ दिलेली आहे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. पुढील ओळीतील उपमेय व उपमान ओळखून अलंकाराचे नाव लिहा. तर आता आपल्याला उपमेय आणि उपमान ओळखायचं आहे आणि आपल्याला या अलंकाराचं नाव लिहायचं आहे. तर बघा, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, गुण दोन साठी विचारलेला गेलेला आहे हा प्रश्न आपल्याला. तर मी इथे लिहून घेते.
तर बघा ही ओळ वाचली आपण, आभाळागत माया तुझ्या आमावरी राहू दे. तर बघा उपमेय काय आहे? माया आहे. दिसते तुम्हाला? उपमेय काय आहे? माया आहे. इथे दिसते तुम्हाला माया. उपमान काय आहे? आभाळागत. आभाळागत म्हणजे उपमान आपण कशाची? आभाळाची माया, म्हणजे याचे काय केले आहे? उपमा केली आहे आपण, म्हणून काय केलं? अलंकाराचे नाव काय झाले? उपमा. अशा प्रकारे आपण काय केलं आहे? हे पूर्ण केलं आहे. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, पुढील विशे वैशिष्ट्यांच्या अलंकाराचे नाव ओळखून त्या अलंकाराचे उदाहरण लिहा. गुण दोन साठी विचारलेला आहे आपल्याला. बघा उपमेय उपमानाचंच आहे, टिंबटिंब असे वर्णन, अलंकाराचे नाव आणि उदाहरण. म्हणजे आपल्याला पुढील वैशिष्ट्यांच्या अलंकाराचे नाव ओळखून त्या अलंकाराचे उदाहरण लिहायचे आहे. तर बघा आपण इथे लिहूया आता. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? अलंकाराचे नाव विचारलेले आहे आणि उदाहरण द्या विचारलेलं आहे. म्हणजे आपल्याला स्वतःच्या मनाने लिहायचं आहे ते. मग मी ते रूपक अलंकार घेतला, मग त्याचं उदाहरण घेतलं, बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी अमृताची वृष्टी मज होय. तर अशा प्रकारे हा आपला शेवटचा प्रश्न होता. आणि अशा प्रकारे आपण इयत्ता नववीची मराठीची चाचणी क्रमांक एक ही अशा प्रकारे आपली झाली आहे. तर चाचणी क्रमांक दोन लवकरच आपल्या Maharashtra Media या चॅनलवर तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत आमच्या चॅनलला Subscribe करा, लाईक करा, share करा आणि रोज नवनवीन व्हिडिओ बघत चला. Thank you.